दिनांक 18 सप्टेंबर रोजी शहरातील कदीम जालना शहर पोलीस स्टेशन मधील गणरायाचे 11व्या दिवशी विसर्जन करण्यात आले. 10 दिवस जनतेसाठी देऊन ही 11व्या दिवशी ठाण्यामधील गणरायाची पूजा करून पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांच्या हस्ते गणरायाची आरती करून गणरायाला अखेरचा निरोप दिला. यावेळी सर्व ठाणे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी आपला आनंद व्यक्त करत यावेळी सांस्कृतिक वेशभूषा परिधान करून वेगळेपण दाखवून दिले. तसंच मिरवणुकीत नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 80 गणेश मंडळाची गणेशाची स्थापना केली होती. या गणेश उत्सवात ठाणे हद्दीतील भागात चोख बंदोबस्त ठेवत 10 दिवस कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलीस नजर ठेवून होते. तसंच शांततेत गणेशोत्सव पार पाडला. याबद्दल पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांच्या सर्व जनतेने आभार मानले व कर्तव्य बजावणाऱ्या सर्व टीमचेही कौतुक केले. कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, भताणे मोरे तसंच कैलास जावळे, बाबा गायकवाड, विलास राऊत, किशोर तळाळ तसंच महिला कॉन्स्टेबल्स आदींची उपस्थिती होती. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पोलीस स्टेशन कदीम हद्दीमध्ये एकूण 80 गणेश मंडळाची स्थापना झाली होती आणि सर्वांचं विसर्जन साधा NC सारखा इन्सिडन्स पण कुठेही घडलेला नाही. जनतेचं, पत्रकारांचं, सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. सर्वांनी वेळेला महत्त्व देऊन गणेश विसर्जन केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व जनतेचे पण आभार मानतो. दुसरी गोष्ट, गेले 10 दिवसापासून गणेश मंडळ स्थापनेपासून गणेश फेस्टिवल असेल, त्यानंतर गणेश मूर्तीचे रक्षण असेल, शहरातले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या प्रत्येक कार्यक्रमाला माझे सहकारी अधिकारी, अंमलदार यांनी वेळोवेळी बंदोबस्त देऊन त्यांनी स्वतः खूप मेहनत केलेली आहे. होमगार्डने पण मेहनत घेतलेली आहे आणि गणेश मंडळ यशस्वी करण्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे असं मी म्हणेन. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक आणि आपले SDPO साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एवढा चांगला गणेश उत्सव पार पडलेला आहे, विसर्जन झालेले आहे. साधा NCचा पण इन्सिडन्स नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. दुसरी गोष्ट, माझ्या अंमलदारांनी 11 दिवस जे मेहनत घेतली आणि त्यांनी छोटेखानी एक श्रीची स्थापना केली होती आणि त्या श्रीच्या स्थापनेचं विसर्जन आज आम्ही करतोय. त्यासाठी प्रत्येकाने ड्रेस कोड वेगवेगळ्या आपल्या आपल्या परीने घेतलेले आहेत आणि सर्वांच्या मेहनतीतून हा साकार झालेला आहे. तर आम्ही थोडंसं सर्व मिळून कार्यक्रम घेतोय आणि 15-20 मिनिटात विसर्जन.